शेकडो गाड्यांसह हजारो बार्शीचे मराठे जरांगे पाटलांच्या भेटीसाठी निघाले. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा देणारे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज बार्शी तालुक्यातून शेकडो गाड्यांचा ताफा निघालाय. या ताफ्यासह हजारो मराठा समाज बांधव जरांगे पाटलांच्या भेटीसाठी मार्गक्रमण करत आहेत. बार्शीच्या ग्रामीण भागातून आणि शहरातून मोठ्या संख्येनं युवक, महिला आणि वृद्ध आंदोलनात सहभागी झाले. मराठा समाजाचा प्रश्न सोडवण्यासाठी जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या संघर्षाला बार्शीतून अभूतपूर्व समर्थन मिळत आहे. मागील काही दिवसांपासून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी राज्यभरात आंदोलन पेटलंय आणि या आंदोलनाच्या केंद्रस्थानी मनोज जरांगे पाटील आहेत. त्यांच्या नेतृत्वाखालील संघर्षाला आता बार्शीतील लोकांनीही पूर्ण पाठिंबा दर्शवलाय. तरुणांनी गाड्यांच्या रॅलीमधून एकत्र येऊन मराठा समाजाच्या हक्काच्या लढ्यासाठी आपली बांधिलकी दाखवली आहे.